काल राज्याचे मुख्यमंत्री स्वतःला सुसंस्कृत समजणारे देवेंद्र फडणवीस साहेब हे काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. काल त्यांनी आमच्या कार्यसम्राट खा खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका करून गेले. त्यांनी प्रणिती शिंदे हे शेताच्या ज्या पूरस्थिती भागामध्ये, अतिवृष्टी भागामध्ये बांधा बांधावर शेतकऱ्याच्या जात होते, त्यांना तिथली परिस्थिती माहीत होती. ती परिस्थिती बघून त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की पूरस्थिती आणि अतिवृष्टी हे जे भाग जे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलेलं आहे हे फक्त शासनामुळे घुसलेलं आहे का? तर असं का म्हणले होते? कारण ज्यावेळेस मोठा पाऊस झाला त्यावेळेस पूर्ण दरवाजे, राज्यातले दरवाजे उघडून जे पाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सोडलं गेलं होतं, त्यामुळे ही पूर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. कारण शासनाने ज्या उपाययोजना राबवल्या पाहिजे होत्या रा राबवल्या नव्हत्या, त्यामुळे ही ही परिस्थिती निर्माण झाली होती. आज आम्हाला सांगायचं आहे, काल देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस जिल्ह्यात आले होते त्यावेळेस त्यांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी आणि राज्यासाठी दिलं म्हणून असं सांगितलं होतं. परंतु मला सांगायचं आहे, कारण काल देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे शेतकऱ्यांना भोपळा देऊन गेलेत. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये दहा हजार कोटी रुपये रस्त्यासाठी आणि सोळा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या विम्यासाठी आहेत आणि उरलेले सहा हजार कोटी हे केंद्राकडून आलेले आहेत. राज्याकडून एक रुपयेसुद्धा मदत हे आपल्या महाराष्ट्र राज्यात झाली नाही. त्यामुळे आपल्याला माहीत असेल, या खासदार प्रणिती शिंदे या शेतकऱ्यांच्या भावना सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे या फडणवीस फडणवीसांना मिरच्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही एक प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर भोपळा फोडून एक प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक केली म्हणून गाजर भेट देऊन त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.